फळबागेतून लाखो रुपये उत्पन्न मिळवण्यासाठी हवे परफेक्ट मार्गदर्शन. आजच संपर्क करा दक्कन फार्म कोल्हापूर 9766249071 वर.
चर्चा झाली, चांगली चांगली चर्चा झाली. साहेबांनी ऐकून घेतलं. मग आम्ही काही बाकीचे काही कार्यक्रम आता घेतलेत आणि परत मराठवाड्यातल्या पहिल्या शिवसेना शाखेचा वर्धापन दिवस 8 जूनला परत येतो आहे. 8 जूनला मोठं शिबिर त्या ठिकाणी आमच्या इथं घेतो आहे आणि त्याच्या आधी 15 तारखेनंतर, 15 मेच्यानंतर माननीय आदित्य ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली जो पाण्यासाठी हंडा मोर्चा जो आहे, हंडा मोर्चा तर आम्ही काढतो आहे, मोठा मोर्चा काढणार. आणि त्याच्या आधी आमचे रोजच्या म्हणजे आंदोलन छोटे मोठे सगळे असं आंदोलन करून जनतेकडे जायचं, बोलायचं, पाहायचं.
म्हणजे त्यांच्याकडनं
नाही नाही नाही, मी माझ्या समाजाचा मेळावा होता. उद्धव साहेबांनीच मला सांगितलं तुमच्या समाजाचा मेळावा होता विदर्भाचा, संपूर्ण विदर्भाचा होता, मोठा मेळावा होता आणि त्यामध्ये त्या ठिकाणी मी होतो. तो 2 महिने आधीच ते नक्की ठरलं होतं आणि मग म्हणून त्या ठिकाणी मी तिकडे होतो. त्यांनी तोपर्यंत तिकडे मेळावा घेतला. पण आता ते याच्यानंतर आम्ही दोघांनी मिळून कार्यक्रम करणार आहोत. दोघं एकत्र बसून त्या ठिकाणी कार्यक्रम चौकट करू. एकटा तो आणि एकटा मी, आम्ही दोघंही तसं नाही, आम्ही दोघांनी मिळून त्यांनी कार्यक्रम चौकट करू आणि साहेबांची परवानगी घेऊ. वाद मिटला, वाद. चला, चर्चा झाली, चांगली चांगली चर्चा झाली. साहेबांनी ऐकून घेतलं. मग आम्ही काही बाकीचे काही कार्यक्रम आता घेतलेत आणि परत मराठवाड्यातल्या पहिल्या शिवसेना शाखेचा वर्धापन दिवस 8 जूनला परत येतो आहे. 8 जूनला मोठं शिबिर त्या ठिकाणी आमच्या इथं घेतो आहे, उद्धव साहेब येतील आणि त्याच वेळेस आमचा शिवसेना भवन जे तिथं बनवलेलं आम्ही त्याचं उद्घाटन पण होईल. आणि त्याच्या आधी 15 तारखेनंतर, 15 मेच्यानंतर माननीय आदित्य ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली जो पाण्यासाठी हंडा मोर्चा जो आहे, हंडा मोर्चा तर आम्ही काढतो आहे, मोठा मोर्चा काढणार. आणि त्याच्या आधी आमचे रोजच्या म्हणजे आंदोलन छोटे मोठे सगळे असं आंदोलन करून जनतेकडे जायचं, बोलायचं, पाहायचं आणि त्यांना पाण्याचं सगळं समस्या सांगायची, त्याप्रमाणे आम्ही ते सुद्धा करत आहोत.
वाद निवळला का ज्या प्रकारे
केव्हाच
काल ज्या
तक्रार
काल
पद्धतीने तुम्ही
करणार
नाही,
भूमिका व्यक्त केली,
प्रेस कॉन्फरन्स घेऊन तुम्ही
सगळं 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 ओके झालं आता. चला,
नाही मग समजा जर वाद मिटला असेल तर खरं तर तुम्ही आणि अंबादास यांनी एकत्र यायला हवं.
ओके, आता काय नाराजी नाट्य नाही, एकत्र आलं पाहिजे होतं.
नाही नाही, ते आता आम्ही चाललो तिकडे शिवसेना भवनमध्ये नेत्यांची बैठक आहे ना, आता मी आहोत तिथं, मी तिकडेच चाललो होतो.
गळाभेट होणार आहे,
हां,
गळाभेट
गळाभेट होईल.
नाही, गळा भेटते केव्हा जातो, लहान लहान आहे माझ्यापेक्षा, आम्ही गळा भेटते घेत असतो कधी पण.
नाही, कारण सेनेचा मेळावा होता संभाजीनगरमध्ये, तुम्हाला निमंत्रण नव्हतं असं तुम्ही म्हटलात, त्याच्यानंतर मी तक्रार करेल
कालचा
नाही, ते झालं तर ते सगळं व्यवस्थित झालं.
असं तुम्ही मुद्दामून गेलं असं
ते
असंही त्यांचं.
कोण त्याचं म्हणणं आहे का?
नाही, तुम्ही म्हणजे त्यांच्याकडनं
नाही नाही नाही, मी माझ्या समाजाचा मेळावा होता. उद्धव साहेबांनीच मला सांगितलं तुमच्या समाजाचा मेळावा होता विदर्भाचा, संपूर्ण विदर्भाचा होता, मोठा मेळावा होता आणि त्यामध्ये त्या ठिकाणी मी होतो. तो 2 महिने आधीच ते नक्की ठरलं होतं आणि मग म्हणून त्या ठिकाणी मी तिकडे होतो. त्यांनी तोपर्यंत तिकडे मेळावा घेतला. पण आता ते याच्यानंतर आम्ही दोघांनी मिळून कार्यक्रम करणार आहोत. दोघं एकत्र बसून त्या ठिकाणी कार्यक्रम चौकट करू.
एकटा तो आणि एकटा मी, आम्ही दोघंही तसं नाही. आम्ही दोघांनी मिळून त्यांनी कार्यक्रम चॉकआउट करू आणि साहेबांची परवानगी घेऊ.
जसं तुम्हाला समजून सांगितलं गेलं किंवा सूचना केल्या गेल्या तसं काल ते
रात्रीच रात्रीच रात्रीच
नाही, पण जेव्हा अंबादास दानवे यांना काल तुम्ही जी भूमिका व्यक्त केली त्यानंतर अंबादास दानवेंचं असं म्हणणं होतं ते का आले नाही हे खैरे साहेबांनाच विचारा, तेच जास्त सांगू शकतो.
नाही, मग सांगितलं ना मग मी कुठे गेलो होतो. 2 महिन्यापूर्वीचा माझा कार्यक्रम होता, विदर्भातला कार्यक्रम होता. तो विदर्भातला कार्यक्रम त्या ठिकाणी नक्की करून म्हणजे पूर्ण नागपूरला, आणि तो संपला आणि नंतर रात्री उशिरा 4 वाजता आलो मी, पहाटे 4 वाजता. आणि म्हणून मी त्यावेळेस नव्हतो. पण जर आपण चर्चा करून केला असता तर आपण 1-2 दिवस तो कार्यक्रम पुढे ढकलला असता, कारण मला पण शिवसैनिकांशी बोलायचं असतं ना, चर्चा करायची असते.
नाही पण साहेब काल म्हणाला नाही, काल तुमचं असं म्हणणं होतं की तुम्हाला बोलवलं गेलं नाही.
आता ते मान्य झालं. आता नाही नाही बोलवलं नाही, कारण ते मी सांगितलं ना, बोलवलं गेलं नाही, परंतु आता याच्यानंतर असं होणार नाही.
फोन भेट.
आम्ही दोघं मिळून तो कार्यक्रम चॉकआउट करू आणि साहेबांची परवानगी घेऊन असं असं आम्ही करतोय. हे झालं नक्की आता.
काल तुमची नाराजगी होती की फोन पण केला नाहीत आणि अंबादास दानवे काड्या टाकतात अशा प्रकारचं वक्तव्य केलं.
हां, पण आता झालं. त्यांनाही काल साहेबांनी रात्री त्यांना 2 वेळेस फोन करून, आताही फोन करणार, सगळं व्यवस्थित होईल.
दिलजमाई झाली, वाद मिटला.
वाद मिटला, वाद, चला.
दख्खन फार्म तुम्हाला मिळवून देणार उच्च नफा आणि समृद्ध भविष्यातील शेती. फळबागेतून लाखो रुपये उत्पन्न मिळवण्यासाठी हवंय परफेक्ट मार्गदर्शन. दख्खन फार्मच्या कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगच्या माध्यमातून तुमचं हे स्वप्न होईल साकार. आधुनिक शेती तंत्रज्ञान आणि तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाने आजच वळा आधुनिक शेतीकडे. आपल्या शेतीचे उत्पन्न वाढवा दख्खन फार्मच्या मदतीने. दख्खन फार्म, आपल्या फळबागेला उच्च नफा मिळवून देणारा परफेक्ट मार्ग. आजच संपर्क करा दख्खन फार्म कोल्हापूर 9766249071 वर आणि बना समृद्ध आधुनिक शेतकरी. तेव्हा अधिक माहितीसाठी दख्खन फार्मच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला आजच जॉईन व्हा. विसरू नका, आमच्या फेसबुक इन्स्टालाही नक्की फॉलो करा.